की मी
त्यांना
सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिलंच माझं कुठलं तरी काम बघायला माझी आई पण इथं आहे.
लवकरच आदिनाथची एंट्री पण होणार आहे.
आधी सिनेमा करून, एक सिनेमा करून, नॉर्मल काम करून मला महाराष्ट्रात कोणी ओळखत नव्हतं, पण नंतर आशिष श्रावणी म्हणून मला शाळामुळे ओळखायला लागले. तर सगळं क्रेडिट जातं श्रावणीला. श्रावणी लव्ह you. खरंच हे तुझ्यामुळे शक्य झालं. हा जो प्रोजेक्ट आहे तो ऍक्च्युली पंच्याहत्तर टक्के मुलं ती सेव्हन प्लस आर्ट अकॅडमीची मुलं आहेत. आणि आजच्या कार्यक्रमाला सुद्धा पहिल्या शाळाचा हिट हिरो आपल्या बरोबर आहे आदिनाथ जाधव. तर मला वाटत होतं की रामने इंडस्ट्री सोडली असं वाटत होतं मला, पण रामसाठी जोरदार टाळ्या होत्या.
त्या वेबसिरीजच्या मास्टर ऑफ की जी श्रावणी आणि आशिष जी झाली आणि त्यांनी जे कष्ट घेतले आणि जी मुलं तयार केली ना, काय माहितीये का, बाहेरची कलाकार घेऊन मोठं होणं वेगळं आणि आपलीच माणसं आपलीच मुलं क- घेऊन त्यांना शिकवून त्यांना मोठं करणं हा मोठा वाटा माझ्या आशिषचा आणि श्रावणीचा आहे. ज्या
तर अ, आम्ही तिघांनी मिळून हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. असंच तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आणि तुमच्या सगळ्यांचा उत्साह असाच शेवटच्या एपिसोडपर्यंत बरोबर असावा. तर सगळ्यांनी असं छान काम करत राहा. खूप छान अ, वाटलेलं आहे मला आज पण आणि ज्या दिवशी शूटिंग चालू झालेलं त्या दिवशी पण. तर अ, <laughs> लवकरच आदिनाथची एंट्री पण होणार आहे. मी आता जास्त काही बोलत नाही, पण अ, आशिष आणि संकेत आणि आमचे बाबा आणि सगळीच टीम यांच्यामुळे हे खूप छान पॉसिबल झालेलं आहे. I hope लवकरच मिलियनमध्ये जाईल, लोकांना आवडेल महाराष्ट्रभरात. तर आता संकेत बोलेल.
फर्स्ट टाइम बोलतोय आणि फर्स्ट टाइमच मी असं एवढं मोठं काम केलंय खरं तर. आणि खरंच मलाच गॅरंटी नव्हती की मी हे करू शकेल. आणि ह्याचं सगळं क्रेडिट जातं खरं तर आशिष सरांना. मॅमच्या आधी सांगतो, कारण त्यांनी सगळ्यात जास्त विश्वास माझ्यावर दाखवलाय ना तो आशिष सरांनी. खरंच ही गोष्ट आहे की मी म्हणत होतो की नाही मला जमणार नाही, पण आशिष सर तेव्हा म्हणत होते नाही मला माहिती आहे तुला येईल असं करून. आणि आज रिझल्ट बघून खूपच चांगलं वाटलं. सगळ्यात महत्व हॅलो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिलंच माझं कुठलं तरी काम बघायला माझी आई पण इथं आहे.
ओके, तर
आणि अजून अजून एक सांगतो की आईला पण दाखवायचंय की ही एवढी आता फॅमिली झाली.
की मी की मी आता तेरा दिवस घरी नव्हतोच म्हणा, की घरच्यांना टेन्शनच होतं नक्की आहे कुठे. आज पहिल्यांदा त्यांनी पण बघितलं किती मुलं असतात सोबत, सगळे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांचे. टेन्शन घेऊ नका.
हा पण कधी कधी आमच्या बरोबर नसतो, मित्रांबरोबर पण असतो.
ठीक आहे, आता सर बोलतील काय.
तेव्हा मी सांगेन तुम्हाला.
खरं तर शाळा पहिला प्रोजेक्ट आमचा हिट गेला सिनर्जी प्रोडक्शनचा. त्याच वेळी मला असं वाटलं नव्हतं की एवढा हिट जाईल, कारण तो असा सहज माझं काम म्हणून, दिग्दर्शन म्हणून मी तो प्रोजेक्ट केला. निर्मात्यांचं सुद्धा चांगली साथ होती, स्पेशल श्रावणीची साथ होती, आकाश देसाई, या जवळच्या चार पाच लोकांची चांगली साथ होती. शाळा प्रोजेक्ट झाला कम्प्लीट. मी एक्सपेक्ट नव्हता केला की एवढा हिट होईल, एवढा सुपर हिट होईल. सोशल मीडिया आम्ही युट्यूब असं नॉर्मल समजवतो, पण त्या त्या दिवसानंतर असं गणित बदललं की श्रावणी स्वतः स्वतः म्हणायची की हा युट्यूब छान आहे, अरे केलं पाहिजे, असं केलं पाहिजे. मी विश्वास नव्हतो केला. पण त्याच्यानंतर एवढं गणित बदललं. आधी सिनेमा करून, एक सिनेमा करून, नॉर्मल काम करून मला महाराष्ट्रात कोणी ओळखत नव्हतं, पण नंतर आशिष श्रावणी म्हणून मला शाळामुळे ओळखायला लागले. तर सगळं क्रेडिट जातं श्रावणीला. श्रावणी लव्ह you, खरंच हे तुझ्यामुळे शक्य झालं. आणि सगळ्यात त्याच्यानंतर पण श्रावणी मला म्हणत होती की ती शाळा वेबसिरीज थांबल्यानंतर की आपण करूया, पण मी म्हटलं नाही नको, आपण नको करायला, काहीतरी वेगळं करू. पण खरंच एवढ्या दिवसानंतर मी पुन्हा आत्ता स्टार्ट केली त्याच उमेदीने, त्याच जोमाने. आणि मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की दिवसभरात एवढे व्ह्यूज जातील, आठ तासात काहीतरी अडतीस एकोणचाळीस हजार व्ह्यूज जातील. पण हे एवढं पॉसिबल झालं ते तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या कष्टामुळं, सगळ्या टीममुळं, बाबांच्या आईबाबांच्या आशीर्वादामुळे, अगदी सगळ्या सगळ्या फॅमिलीज मेंबर आहेत, प्रत्येकाचा सपोर्ट इथल्या कलाकारांना आहे, इथल्या टेक्निशियन्सना आहे, त्यांची प्रत्येकाची पॉझिटिव्ह एनर्जी आहे. म्हणजे अगदी संकेतनं पहिलं काम असं वाटलं नाही मला सिरियसली, म्हणजे आधीपासून तुझं काम बघत आलोय तसं पहिलं काम कुठलं वाटलं नाही, फक्त ते एक पाऊल टाकायची गरज होती, त्या दृष्टिकोनातून छान केलंस, ते तुझ्यात ऑलरेडी टॅलेंट होतं. तसंच प्रत्येक इथल्या कलाकारांच्यात, प्रत्येक टेक्निशियन्समध्ये टॅलेंट आहे, फक्त ते एक मांडणं, त्याला तासणं ते खूप गरजेचं आहे आणि ते प्रत्येकाने ओळखून पुढे येत गेलंय. त्यातलं सगळ्यात महत्वाचं मला कौतुक करावं असं वाटतं सेव्हन प्लस आर्ट अकॅडमीच्या प्रत्येक स्टुडंटचं, की हा जो प्रोजेक्ट आहे तो ऍक्च्युली पंच्याहत्तर टक्के मुलं ती सेव्हन प्लस आर्ट अकॅडमीची मुलं आहेत, जे आमच्यावर विश्वास टाकून पाच दिवसाचा वर्कशॉप असेल किंवा दीड महिन्याचा काय काय असेल त्याच्यासाठी इथं आली आणि त्यांचं एवढं नशीब चांगलं आहे असं म्हणेन की, कारण ह्याच्या आधी मी दोन बॅच घेतल्या पण पटकन वेबसिरीज कुठली वर्क झाली नाही, पण ही वर्क वेबसिरीज वर्क झाली. त्याचं सगळं क्रेडिट श्रावणीला देतो मी, कारण तिचा पॉझिटिव्ह जी एनर्जी होती ना, आपल्याला करायचं छान आहे सगळ्या गोष्टी. आणि आजच्या कार्यक्रमाला सुद्धा पहिल्या शाळाचा हिट हिरो आपल्या बरोबर आहे आदिनाथ जाधव.
तर त्याचे सुद्धा अगदी पॉझिटिव्ह सायन्स आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं आहे आम्हाला असं कळ ठेवणार सगळ्यात महत्वाचं म्हणजे करण आणि प्रसन्ना. तर करण तुमच्या दोघांनी प्रसन्ना दोघांच्या पॉझिटिव्ह एनर्जीमुळे ही गोष्ट झाली. कारण कसं असतं टीम बिल्डअप करणं, कारण सेटवर तुमची जास्त पॉझिटिव्ह एनर्जी करणची आणि स्पेशली प्रसन्नाची, कारण सेटवरची असेल किंवा कार्यक्रमातली असेल किंवा एपिसोड रिलीज झाल्यानंतरची असेल, ही पॉझिटिव्ह एनर्जी खूप महत्वाची आहे. आपल्याला एपिसोड खूप जास्त व्हायरल करायचा आहे, हे एक नाही तर हजार दीड हजार एपिसोड करायचे आहेत. या एनर्जीनं आपण जेव्हा एखादं काम करतो तेव्हा ते खूप जास्त चांगलं होतं. कारण असं नाही की एकाचंच नाव होणार, तर सगळ्यांची नाव होणार आहेत. तर त्या एनर्जीनं अगदी लहान आपला वेदे असेल की अगदी आपले जे सिनियर सगळ्यात बाबा असतील, तर प्रत्येक एज मधल्या मुलाची पॉझिटिव्ह एनर्जी लागतीये. पॉझिटिव्ह सगळे बघतात, काम अगदी जोमाने केलं. अगदी रामनं सुद्धा जॉब करत असताना त्याच्यासाठी वेळ काढला आणि या वेब सिरीजला आल्यानंतर मला वाटत होतं की रामने इंडस्ट्री सोडली असं वाटत होतं मला, पण रामसाठी जोरदार टाळ्या होत्यात. आणि सगळ्यात महत्वाचं मला सांगायचं की अक्षय, अक्षयने फक्त याच्यात ऍक्ट नाही केला तर प्रोडक्शन सुद्धा हँडल केलं आणि त्याच्याबरोबर संदीप वाघमारे माझा मित्र, या दोघांसाठी जोरदार टाळ्या होत्यात. कारण सगळं शूटिंग करत करत, ऍक्टिंग करत करत प्रोडक्शन सुद्धा हँडल करणं, सगळं कुणाला जेवण काय पाणी काय, या सगळ्या गोष्टी बघणं, या सगळ्या गोष्टी सगळ्या बघत बघत या सगळ्या करणं, हे अगदी ह्या दोघांना हॅट्सऑफ आहे माझा. आणि हे प्रत्येकाची ताकद, प्रत्येकाचे कष्ट, प्रत्येकाचं टॅलेंट इथं लागलं म्हणून ही गोष्ट शक्य झाली आहे. आणि हे आज तुमच्या समोर आले तर सगळ्या प्रेक्षकांना पण सांगणं आहे माझं की भरभरून प्रेम द्या, पहिल्या शाळेपेक्षा जास्त सुपरहिट होऊ द्यात आणि आमचे अजून एपिसोड येणार त्याला प्रत्येकाला प्रेम द्या. Thank you, thank you very much.
बाबांना बोलायचंय दोन शब्दात.
हॅलो, आता कन्या म्हणजे काय, बेटी बेटी बचाव बेटी पढाओ, तसं ती मला आता पढवतच असते की दोनच शब्द बोला. आता हिच्या हाताखालीच मला नांदायचं आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, मी पन्नास वर्ष नाटक करतोय.
अहो अजून अजून डान्स व्हायचा.
त्या नाटकामध्ये काय असायचं की आम्हाला बघायला शंभर माणसं, दोनशे माणसं, शाहूकला मंदिर उघडं असायचं. त्यानंतर दूरदर्शन आलं. दूरदर्शनवरचा सातारा जिल्ह्यातला मी एकमेव कलाकार आहे की जो मी टीव्हीवरती अमोल पालेकरनं मला इथं निवड करून नेलं होतं माझं नाटक बघून. त्यानंतर दूरदर्शनमध्ये जायचं म्हणजे घरोघरी कलाकार पोचला, तरी माझ्या घरी टीव्ही नव्हता. आणि नंतर मग टीव्ही ग्रामपंचायतीमध्ये होते, नंतर टीव्ही आता घरोघरी आले, सगळं वाढत गेलं आणि आता मोबाईल आला. आणि हा मोबाईल हातात आल्यामुळे आता तुम्ही जी वेबसिरीज बघताय त्या वेबसिरीजच्या मास्टर ऑफ की जी श्रावणी आणि आशिष जी झाली आणि त्यांनी जे कष्ट घेतले आणि जी मुलं तयार केली ना, काय माहितीये का, बाहेरची कलाकार घेऊन मोठं होणं वेगळं आणि आपलीच माणसं आपलीच मुलं क-, घेऊन त्यांना शिकवून त्यांना मोठं करणं हा मोठा वाटा माझ्या आशिषचा आणि श्रावणीचा आहे. ज्यावेळेला दोघांनी लग्न करायचं ठरवलं त्याच वेळेला मला आनंद झाला होता की माझं कलाक्षेत्र आवडता हा अभिनय आहे आणि त्यातली ही माझी दोन्हीही पोरं कर्तबगार होणारच, मी त्याला काही जावई मानत नाही. आणि आमच्या कन्येनं आणि माझ्या आशिषनं नाव तसं महाराष्ट्रभर गाजवलं आणि सोळसकर हे नाव संपूर्ण देशामध्ये गाजणार, आंतरराष्ट्रीय होणार याचीही खात्री आहे. आणि सगळेजण तुम्ही त्याच्या बरोबर असणारे हेही खात्री आहे. तुम्हीही मोठे होणार आणि हिनं तसेच सगळ्यांना मोठं केलेलं आहे. अशीच त्यांना एनर्जी मिळावं, त्यांनी शत आयुष्य व्हावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय आशिष श्रावणी, जय आशिष श्रावणी.
खरं तर एक बोलायचं राहून गेलं. मेन मुद्दा हा की जेव्हा जेव्हा काही वेबसिरीज आमच्या चालल्या आणि काही सॉंग्स किंवा युट्यूबचं हॅक झालं, सगळ्या गोष्टी आम्ही खूप पडता काळ बघितला त्या दरम्यानचा, कारण युट्यूब हे आम्ही असं इन्कम सोर्स मानतो, प्रोफेशनली लोकांपर्यंत पटकन पोहोचणारी गोष्ट मानतो. पण त्याच्यानंतर शाळा चालू करायच्या ऐवजी मोस्ट ऑफ सपोर्ट केला तो संजनाच्या पप्पांनी, अनिल कस्तुरे सरांनी, कारण त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊ द्यात. कारण त्यांचा एक सपोर्ट असा होता की बाबा सर तुम्ही शाळा वेबसिरीज चालू करा, कारण शाळा सुपरहिट आहे तुमची वेबसिरीज, ती पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या चॅनलला आपला नेणार आणि ती गोष्ट झाली आहे. So thank you thank you very much Kasture sir. त्याचबरोबर माझे रमेश पारखे मामा आहेत, त्यांचा सुद्धा मला सपोर्ट होता. त्याचबरोबर माझे मित्र कॉलेजचे, मी शाळा पाचवडची शाळा निवडली, तिथं माझं मामांच्या गावी माझं चार पाच वर्ष बालपण गेलं किंवा बारावीनंतर मी तिकडेच होतो, तर तिथं सुद्धा आनंद शेवाडे, गिरीश पाटील किंवा आमचे घरातले मंडळी असतील, त्यांचा वैयक्तिक इतका सपोर्ट झाला, त्याच्यामुळे शक्य झालं. तर तिच्यासाठी जोरदार टाळ्या उद्या. Thank you thank you very much.
तर आज इथं फक्त आपल्या अकॅडमीचे काही स्टुडंट्स नाही आहेत, म्हणजे मगाशी नावं घेतली ते की विश्वजित असेल, ओम असेल, ते नाहीये, त्यांनी काम केलंय. आणि आपल्यासोबतचे प्रसन्नचा मित्र, करणचा मित्र, अक्षयचा मित्र विपुल आणि तुमच्या सगळ्यांची छोटी लाडकी विराली नाहीये. तर असे आपले आज बरेच कलाकार नाही आहेत, तर त्या सगळ्यांनी आज हे मिस केलेलं आहे. आपण लवकरच याच्या काही एपिसोड्स नंतर पुन्हा एक पार्टी करूया, तर तेव्हा आपण भेटूयात. तर आता आपल्याला सगळ्यांचा डान्स बघायचा आहे. कुणी डान्स बसवलाय? मी? हो. श्रद्धा, श्रद्धा जाधव कुठे गेली? श्रद्धा जाधव. तर जरा आता आपण लवकरच पालकांना फ्री करणार आहे, फक्त एवढा डान्स बघा त्यांचा, त्याच्यानंतर आपण ठीक आहे. पहिल्यांदा कोण डान्स करणार आहे? बरं ठीक आहे, आधी ओमचा डान्स आहे.
Om Bhosale, Om Bhosale, Om Bhosale first.
Om भोसलेचा पहिला Dance आहे, चला.
आशिष सर कधीच जास्त बोलत नाहीत, पण पहिल्यांदाच या पार्टीमध्ये त्यांनी त्यांच्या फिलिंग्ज एक्सप्रेस केल्या आणि तुम्हाला सांगितलं की शाळा पुन्हा का चालू केली आणि याच्या मागं सगळ्यांचा किती सपोर्ट आहे. तर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण पुढच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचे डान्स परफॉर्मन्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि यासोबत माझे बाबा पण जे काही बोलले ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं. तर आता तुम्हाला पुढच्या व्लॉगची किती आतुरता आहे हे सांगा, कारण आपल्या सेवन प्लस आर्ट अकॅडमीच्या स्टुडंट्सनी खूप भारी परफॉर्मन्स केलेले आहेत, तर ते पुढच्या व्लॉगमध्ये बघायला विसरू नका. स्टे ट्यून आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचे व्हिडिओ आलेले तुम्हाला कळाले पाहिजेत ना. तर चला भेटूयात नंतर, बाय बाय.